आंदोलन सुरू आहे, काय सांगणार? जरांगेचं आंदोलन मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये होत आहे, ओबीसी समाजाची संख्या इथे कमी दिसत आहे, काय सांगणार?
जरांगे पाटलाचं जो आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तो आंदोलन उभा करतोय आणि उभा करत असल्या कारणाने की असं असंवैधानिक मागणी तो करतोय की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे मराठ्यांना. वास्तविक मराठा समाजाला आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एस ई बी सीमध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि तो आरक्षण दिला असतानंतर दिला आणि त्या आरक्षणाला खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी सुरुवात झाली आहे. सारथीच्या माध्यमातून ओ मराठा विद्यार्थ्यांना अनेक योजनांचा लाभही मिळतोय आहे. परदेशी शिक्षणासाठी त्यांना पन्नास पन्नास लाख रुपयाचा निधी त्यांना उपलब्ध होतो आहे. सारथी बार्टीच्या माध्यमातून त्यांना अनेक सोयी सुविधा उपलब्ध होत असतानाही पुन्हा त्यांचा जो एक अट्टहास जो आहे मराठ्यांचा, मराठा समाजांचा आणि विशेषतः जरांगे पाटलांचा, की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण आम्हाला पाहिजे आहे. मुळात जरांगे पाटलांना आरक्षणाशी काही लेनदेन नाही आहे, कारण दोन हजार चोवीसची निवडणूक झाली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्र राज्यातील जनतेने देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आणि एक हाती महायुतीला सत्ता दिलेली आहे, हे आपण सर्वांना आपल्याला माहित आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माहित आहे. आणि असं असताना आता निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता मिळाली आणि एक हाती सत्ता मिळाल्यानंतर परत विकासाच्या योजना मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला मिळत आहेत आणि सर्व समाजाला त्याचा मिळत आहेत आणि त्याचा लाभ मिळत असताना मात्र पुन्हा काहीतरी नाराजी निर्माण करावी, असंत अशांतता निर्माण करावी आणि म्हणून त्या जरांगे पाटलाच्या पाठीमागे कुणीतरी करता करविता व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्र अस्थिर करण्याचा प्रयत्न आणि हे सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न आणि जाती जातीमध्ये संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न जरांगे पाटलाच्या माध्यमातून होताना दिसते आहे.
ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, याच्याबद्दल काय सांगणार?
ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळणार आहे, मिळाली सारथी आपल्या याच्या या योजनेच्या माध्यमातून, महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना मिळते आहे. नेट सेटच्या विद्यार्थ्यांना सोयी सवलती मिळते आहेत, शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळणार मिळत आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे हे सरकार सर्वांना म्हणजे सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. ओबीसीच्या पाठीमागे हे सरकार खंबीरपणे उभा आहे, कारण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं आहे की कोणाच्या ताटातला हिस्सा दुसऱ्याच्या ताटामध्ये वाढता येणार नाही. ज्याला जो हिस्सा मिळालेला आहे त्याचा हिस्सा त्याला कायम ठेवून आम्ही जे काही मागणी करतायत त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आम्ही संघटना म्हणून, ओबीसी संघटना म्हणून आम्ही आमच्या मनात कुठलीही शंका नाही, पण तरी परंतु ज्या पद्धतीने जरांगे पाटलांचा जो एक विरोधाचा विरोधाभास सुरू आहे. जनतेच्या मनामध्ये भीती निर्माण करताय. ओबीसी ओबीसी जनतेच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की अशा पद्धतीने सरकारला वेठीस धरतो आहे तर उद्या सरकार दबावाला बळी पडू नये आणि म्हणून आम्ही ओबीसीने एकत्रित येऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
हे स्थानिक स्वराज्य निकायाचे जे आता संस्थाचे चुनाव लागणार आहेत, निवडणुका लागणार आहेत, त्याकरिता तर हे आंदोलन नाहीत ना?
शंभर टक्के जरांगे पाटलांना आरक्षण या विषयाचं ज्ञान नाही आहे. घटना आरक्षण, घटनेने आरक्षण मागास प्रवर्ग म्हणून दिलेला आहे. ज्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती ओबीसी प्रवर्गाच्या आहेत त्या ओबीसी प्रवर्गाच्या जातींना तीनशे चौऱ्याहत्तर जातींना मागास प्रवर्ग घोषित झाल्यानंतर त्यांना तो ओबीसी मधून आरक्षण मिळते आहे. आणि राजकीय आरक्षण सुद्धा देशभरात सत्तावीस टक्के ओबीसींना आरक्षण आहे, पण मराठ्यांना दहा टक्के आरक्षण नोकर भरती आणि इतर शैक्षणिक सुविधांमध्ये आरक्षण आहे, पण राजकीय आरक्षण म्हणून त्यांना नाही आहे, त्यांना जनरलमधून लढावं लागतं. आणि म्हणून ओबीसींना जो सत्तावीस टक्के आरक्षण निवडणुकांच्या माध्यमातून मिळते आहे त्यातला वाटा आम्हाला कसा हिसकता येईल त्यांचा, आणि हाच त्याचा प्रयत्न आहे. मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना काही नाही आहे. हा पूर्णपणे पूर्वनियोजित कुटील रीतीने रचलेला डाव आहे की राजकीय आरक्षणाचा जो ओबीसीला मिळणारा राजकीय आरक्षण आहे तो कसा काय आपल्याला हिसकवता येईल याकरता हा केलेला प्रयत्न आहे.